इडली, एक इडली आणि पोहे.
मग काय? नमस्कार, welcome back a new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. तर आज श्रीचे पप्पा नाही आहेत घरी. ते काल सेकंड शिफ्ट, नंतर नाईट आणि आज फर्स्ट शिफ्ट, अशा 3 शिफ्ट करून ते आज दुपारीच घरी येतील. त्यामुळे त्यांचं फार थोडीफार काम आहे, ते मला आता सकाळचे करावे लागतील. जसं की देवपूजा वगैरे ते करतात, तर ते सगळं आज मला करावं लागणार आहे. तर म्हणलं चला थोडे का होईना शूट करून थोडं थोडा व्हिडिओ अपलोड करू. श्री आंघोळीला गेला आहे आणि मला ऑफिसलासुद्धा जायचं आहे, म्हणून मी तयारसुद्धा झाले. आणखी म्हटलं, आणि आज मेन म्हणजे आज बाहेर खूप थंडी आहे आणि मला उठायलासुद्धा खूप उशीर झालेला. तर म्हटलं आता चला व्हिडिओ स्टार्ट करून तुमच्याशी जे काय दिवसभरात होईल ते थोडं थोडं शेअर करते. पण जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. कमेंट करून माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे नक्की सांगायलासुद्धा विसरू नका. जर आवडत असेल तर खरंच आवडते म्हणून असं हे करा, मेन्शन करा, सांगा मला. जर नसेल आवडत तर मला अजून त्यामध्ये काही काय कोणत्या गोष्टी चेंजेस करावे लागतील हे सुद्धा सांगा, कारण मला अजून एवढा अनुभव नाही आहे यूट्यूबमधला वगैरे, कसं एडिटिंग वगैरे जास्त जमत नाही. जे बेसिक येतं तेवढंच करून मी अपलोड करत असते. आणि आता श्री गेला आहे आंघोळीला. आणि श्रीचे ना श्री मकर संक्रांत जेव्हा आपल्या मकर संक्रांत होती त्यावेळेला श्री पिकनिकला गेलेला. त्याचा पण त्याची होती की पिकनिकबद्दल, तर ती मी थोडीशी तुम्हाला दाखवते. कारण ज्यावेळेला त्याला त्याचे पप्पा पिकनिकसाठी त्याला स्कूलमध्ये सोडायला गेला तेव्हा तो खूप असा एकदम त्याला काय करू काय नको असं एकदम झालेलं. तर ते सुद्धा मी थोडंसं तुमच्याशी शेअर करते.
या. ए, एन्जॉय करा रे. बाय. एन्जॉय करा रे. बाय.
अरे पकड़ लिया, अभी क्या करें? अभी विंडो सीट नहीं मिलेगी.
तर मी आता हॉलमध्ये आलेले आहे. श्री आंघोळीला गेला, त्याला टॉवेल देऊन आली. त्याच्यानंतर मी सगळे मंदिरातली पूजेची जी भांडी होती ती खाली काढून घेतली. त्याच्यानंतर मी मंदिर पूर्ण स्वच्छ कपड्याने मंदिर साफ करून घेतला. त्याच्यानंतर देवाचं दुसरं वस्त्र घेतलं आणि सगळ्या फ्रेम्स साफ करून घेतल्या. कसं असतं माहिती आहे का, देवपूजा हा एक दाखवण्याचा भाग नाही आहे, पण कसं आता घरी कोण नव्हतं म्हणून मी करत होती. तर म्हटलं तुमच्याशी आपण ही गोष्ट एक शेअर करूया. आणि कसं देव आपल्याला सगळं बघत असतो की आपण काय कोणत्या गोष्टी करतो कोणत्या नाही, त्यामुळे तो आपला लेखाजोखा सगळा मांडत असतो. त्यामुळे त्याला माहिती आहे की आपण कुठल्या अंतकरणाने करतो आहे किंवा काय. आणि हे बघा, मध्येच असं श्रीचं काय ना काहीतरी चालू असतं, मध्ये मध्ये तो येत असतो सारखा व्हिडिओमध्ये, त्यामुळे मला ते मध्येच व्हिडिओ थांबावं लागतात. तर हा बघा मध्ये असं येत असतो आधीमध्ये. आता हे दात काय बघतोय काय माहिती, स्वच्छ केले की नाही ते बघत असेल कदाचित, असं मध्येच असतो त्रास द्यायला मला. त्याच्यानंतर आता इथे श्रीची आंघोळसुद्धा झालेली आहे आणि तो सुद्धा नमस्कार करत आहे. हा बघा, असा नमस्कार करणार, असा बाजूला जाणार. आता लगेच हातातून माझ्या मोबाईल घेतला आणि हे बघा, हे असं चालू असतं त्याचं. त्याला इथे श्लोक बोलायचा सुद्धा आज कंटाळा आलेला होता. त्याला मी थोडीशी ओरडली की श्री जरा नीट व्यवस्थित बोल, जेणेकरून तुझं तुला तरी कळेल की तू काय बोलतेस ते. त्यामुळे तो माझ्यावरती थोडासा इथे रुसलेला पण होता. इथे आता देवपूजा करून झालेली आहे आणि मी अगरबत्तीवर लावत आहे देवाला. माझी देवपूजा पण झालेली होती आणि मी इथे किचनमध्ये आलेले होते. आणि बघा किचनमध्ये एवढा सगळा पसारा होता. हे सगळं फक्त माझ्या एका चुकीमुळे झालेलं होतं की मी लवकर उठली नाही, त्यामुळे मला सगळं हे पटपट सगळं उरकावं लागणार आहे. त्यामुळे मी इथं पहिली सगळ्यात अगोदर मी पहिला आल्याच्यानंतर भात लावला. भात झालेला होता, तो थंड करायला ठेवला, कारण मला दोघांचे सुद्धा टिफिन भरायचे होते. नंतर मी इथं भांडी लावायला चालू केली, तर माझी इथं भांडी पण लावून झालेली होती. आता इथे किचनवरती पाणीसुद्धा सांडलेलं होतं, तर ते सुद्धा मी आता क्लीन करून घेत आहे. त्याच्यानंतर मी इथं सगळं माझं उरकलं थोडंफार भांडी वगैरे. त्यानंतर मी कुकर काढला, दोघांचे टिफिन भरायला चालू केले. भात नॉर्मली थंड झालेला होता, वाफ थोडीशी येत होती, पण आता भरणं गरजेचं होतं, कारण मला पण जायचं होतं ऑफिसला, वेळसुद्धा होत होता.
तर श्रीला आम्ही यावर्षी पहिल्यांदाच पिकनिकला पाठवलेला होता. तो जाऊन पण आलेला होता. त्याच्यानंतर मी त्याला बऱ्याच गोष्टी विचारल्या की तिकडे काय काय होतं, तुम्ही काय खाल्लं किंवा काय केलं, हे सगळं मी त्याला विचारलं. कारण जेव्हा आपण आपल्या मुलांना पिकनिकला वगैरे पाठवतो त्याला नीट सांगता तरी आलं पाहिजे की त्याने काय काय मजा केली तिकडे. आणि खरं तर आम्ही त्याला पहिल्यांदाच पाठवत होतो, त्यामुळे मी तरी खूप घाबरलेली. तर मला असं वाटत होतं की कसा जातो आहे, कसा येतो आहे, काय करतो आहे, नीट खातो आहे की नाही, नीट खेळतो आहे की नाही, ह्या पूर्ण सगळ्या गोष्टी मला ना भीती वाटत होत्या या गोष्टींच्या. पण तो गेला पण नीट, आला पण नीट आणि सगळ्या गोष्टी मला त्याने पिकनिकवरून आल्यावरती खूप त्याने मस्ती वगैरे केली असेल तिकडे, खूप बोलला असेल, खूप ओरडला असेल. कारण त्याचा आल्यावरती एवढा जे आवाज बसलेला ना की त्याला तर नीट धड माझ्याशी नीट नंतर त्याला 1-2 तास बोलतासुद्धा नीट आलं नाही. मग नंतर मी त्याला सगळ्या गोष्टी विचारल्या. श्रीची तुम्ही एक्साइटमेंट बघितलीच असाल की तो कसा एकदम उतावळा झालेला होता पिकनिकला जाण्यासाठी. आणखी नंतर आम्ही त्याला याच्या अगोदर कधीच पिकनिकला सोडलं नव्हतं, कारण त्याचा जेव्हा तो फर्स्ट स्टँडर्डला होता तेव्हा लॉकडाऊनमध्येच पूर्ण वर्ष ते लॉकडाऊनमध्येच गेलेलं होतं. त्याच्यानंतर सेकंड स्टँडला आम्हाला असं आमच्या मनात आलं की अजून त्याला काही जास्त समजत पण नाही पिकनिकबद्दल किंवा काय, कारण तो स्वतःचं सुद्धा ते संरक्षण करू शकत नव्हता एवढा, त्याला काय एवढं बाहेरचं कळत पण नव्हतं. त्यामुळं आम्ही त्याला पिकनिकला तेव्हासुद्धा पाठवलं नव्हतं. थर्ड स्टँडर्डला बोललो की आम्ही चला आता नको, पुढच्या वर्षीपासून आपण त्याला पिकनिकला पाठवू. कारण आपण जेव्हा आपल्या मुलाला बाहेर पाठवतो तेव्हा त्याला एवढं तरी ज्ञान पाहिजे की आपण कुठे चाललो आहे, कशाला चाललो आहे, आपण आपलं स्वतःचं म्हणजे संरक्षण करू शकतो का, जर का आपल्याला जर अडलं नडलं त्या गोष्टीला. तर म्हणून आम्ही त्यावेळेला पिकनिकला पाठवलं नव्हतं. पण यावेळेला विचार केला की चला आता थोडासा मोठा होतो आहे तो, तर त्याला जरा बाहेरचंसुद्धा बघायला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्याला यावर्षी पिकनिकला पाठवलं होतं. म्हणजे त्याला बाहेरचं सुद्धा थोडंसं ज्ञान येईल त्यासाठी आम्ही यावेळी पिकनिकला त्याला पाठवलं होतं. कारण आम्ही जास्त कुठे फिरायला जात नाही, तर त्यालासुद्धा त्याची सुद्धा इच्छा पूर्ण होईल म्हणून. बरं चला, कसं वाटलं पिकनिकला जाऊन?
भारी.
काय काय मजा केली?
नाही काय.
नाही नाही काय काय केलं नाही, तुला नीट सांग काय केलं ते नीट सांग.
स्लाइड होती.
हां नीट सांग, जे आहे ते नीट सांग.
स्विमिंग पूल होता.
हां, जेवणाला काय काय होतं?
जेवण होतं. नूडल्स, कुरकुरे, छोलेची भाजी, गुलाबजामुन.
मग तू काय काय खाल्लं त्यातलं?
मी गुलाबजामुन 20 खाल्ले.
हां, 20 पोटात जागा राहिली एवढी 20 खायला. आणि
आणि भात, डाळ भात.
डाळ भात फेवरेट.
डाळ भात अजून मला इडली, एक इडली आणि पोहे.
आणि मग काय काय होतं खेळायला तिकडे रिसॉर्टमध्ये?
तिथं हे ते हे काय म्हणतात हे ते नाही का फुगा तो ते हे असतं.
बरं पुढे पुढे.
आणि ते ते हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टरमध्ये काय?
हेलिकॉप्टर होतं, ते असं गोल गोल फिरायचं. आणि हे तिथलं काय म्हणतात ते, ते आकाश पाळणा गोल गोल वालं आणि तिथं घसरगुंडी झोका बिका होता आणि
स्लायडिंग.
आणि हे होती ट्रेन होती, ट्रेन होती.
स्लायडिंग होती.
मग आम्हाला 3:30 वाजता, नाही सॉरी, 12 वाजता नेलं आणि 3:30 वाजता बाहेर काढला. मग नंतर केली.
स्विमिंग केली नाही?
मग जेवायला नंतर बोलवलं.
हां का? जर आपण आपल्या
आणि जेवण झाल्याच्या नंतर परत स्विमिंग पूलमध्ये नेलं.
जर आपल्या मुलांना आपण पिकनिकला पाठवतो तर त्याला धड एवढं तरी सांगता आलं पाहिजे की त्यांनी तिथे काय काय मजा केली, त्यांनी काय काय गोष्टी अनुभवल्या तिथल्या, हे सुद्धा सांगता आलं पाहिजे. आता वाजलेत, किती वाजले रे? 9:45. माझी कामावर जायची वेळ झाली, तर मी आता जाते ऑफिसला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, thank you. अरे थांब.